नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या स्वर्गीय Yashwantrao Chavhan राज्य वाङ्मय पुरस्कार स्पर्धेसाठी पुस्तकं पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. तर केव्हा, कोणत्या कालावधीतले हे पुस्तकं हवेत? तर वर्ष दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित झालेली, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेल्या पुस्तकाची प्रथम आवृत्ती असेल तर आपण या पुरस्कारासाठी पात्र आहोत. तर केव्हापर्यंत पाठवायचे आहेत हे? तर हे पाठवायचे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपले पुस्तकं पाठवायचे आहेत. तर या हे पुस्तकं पाठवण्यासाठी मात्र त्यांची नियमावली वाचून घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण नियमावलीसोबतच फॉर्म म्हणजे प्रवेशिका पण आहेत आणि ते नियमावली नियमावली वाचल्याशिवाय प्रवेशिका भरणं भरू नये, त्याच्यात काही चुका होऊ शकतात, म्हणून पहिले नियमावली वाचायची आणि मगच पुस्तकं पाठवायचे. तर हे कुठे कुठे उपलब्ध आहेत? तर मुंबई आणि मुंबई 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 उपनगर हे हा एक भाग आहे आणि इतर जिल्हे महाराष्ट्रातील हा दुसरा भाग आहे. तर मुंबई आणि मुंबई उपनगरसाठी हे मुंबईच्या कार्यालयात उपलब्ध आहेत आणि मुंबईच्या बाहेर जे राहतात इतर जिल्ह्यांमध्ये त्यांच्यासाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयात, ज्या सर्वसाधारण शाखा किंवा करमणूक शाखेत हे फॉर्म्स म्हणजे ह्या नियमावली वगैरे जे आहे हे उपलब्ध आहेत. हे ऑफलाईन झालं. ऑनलाईन कुठे उपलब्ध आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर नवीन संदेश असं लिहिलेलं आहे. त्या सदरात स्वर्गीय Yashwantrao Chavhan राज्य वाङ्मय पुरस्कार दोन हजार चोवीस नियमावली व प्रवेशिका असं तिथे शीर्षक दिलेलं आहे. ते शीर्षक शोधायचं, स्वर्गीय Yashwantrao Chavhan राज्य वाङ्मय पुरस्कार दोन हजार चोवीस नियमावली व प्रवेशिका असं ते शीर्षक राहील. ते त्याच्यावर क्लिक केलं की आपल्याला नियमावली आणि पुस्तिका दिसेल. इंग्रजीत काय आहे? तर इंग्रजीमध्ये आहे ले व्हॉट्स न्यू असं एक सदर असेल तर late Yashwantrao Chavan state literature award award two thousand twenty four rules book and application form असं लिहिलेलं राहील. त्यावर क्लिक केलं की आपल्याला ही नियमावली आणि पुस्तिका मिळेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य आणि संस्कृती मंडळाच्या संकेतस्थळावर प्रवेशिका आणि नियम पुस्तिका उपलब्ध आहेत. तर हे जे संकेतस्थळ आहेत यां हे संकेतस्थळ या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत, कॉमेंट बॉक्समध्ये. तर निवेद आपण नियम पहिले वाचायचे आणि मगच प्रवेशिका भरायची. प्रवेशिका पूर्णतः भरून आवश्यक साहित्यासह, म्हणजे त्यांनी जे काय मागितलं आहे पुस्तकं, त्यासोबत प्रवेशिका, त्यासोबत जोडपत्र वगैरे, फोटो, ते सगळं भरून आणि लावून त्यासोबत जोडून मुंबईच्या म्हणजे सचिव महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या कार्यालयात पाठवायचं आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. तर लेखक किंवा प्रकाशक, लेखक आणि प्रकाशक या स्पर्धेसाठी प्रवेशिका दाखल करू शकतात. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यातील लेखक आणि प्रकाशकांनी पुस्तकांच्या दोन प्रतीसह, दोन प्रती मुंबई आणि मुंबईचे उपनगर या दोन जिल्ह्यातील लेखक आणि प्रकाशकांनी पुस्तकांच्या दोन प्रतींसह विहित नमुन्यातील प्रवेशिका, जी आता ज्याच्याबद्दल आपण बोललो, ती प्रवेशिका सचिव महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांचा यांचा देखील पत्ता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, यांच्याकडे पाठवायचा आहे. मुंबई आणि मुंबईचे उपनगर. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळून अन्य ठिकाणच्या लेखक किंवा लेखक आणि प्रकाशकांनी संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये त्यांचं साहित्य पाठवायचं आहे. जर आपण मुंबईच्या बाहेर आहोत, मुंबई किंवा मुं उपनगरच्या बाहेरचे म्हणजे प्रकाशक आहोत किंवा लेखक आहोत, तर आपण आपलं पुस्तक त्यांनी मागवलेले जे साहित्य आहे त्यासह कुठे पाठवायचं आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवायचं आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत.
हे आवाहन सचिव, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांनी केलं आहे. लेखक आणि प्रकाशकांनी मंडळाकडे प्रवेशिका व पुस्तकं पाठवताना सदर बंद लिफाफ्यावर किंवा पाकिटावर स्वर्गीय Yashwantrao Chavhan राज्य वाङ्मय पुरस्कार दोन हजार चोवीससाठी प्रवेशिका असा स्पष्ट उल्लेख करावा. प्रवेशिका व पुस्तकं स्वीकारण्याची अंतिम तारीख, जसं पहिलेही सांगितलं आहे, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस राहील. या तारखेनंतर येणाऱ्या प्रवेशिका स्पर्धेसाठी स्वीकारल्या जाणार नाहीत. तर हे व्यवस्थित ऐकून घ्या. पुस्तकं पाठवण्याचा पत्ता जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. व्हिडिओमध्ये ज्या संकेतस्थळांबद्दलचा उल्लेख आलेला आहे तो या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. तर पूर्ण व्यवस्थित त्यांनी दिलेले नियम वाचून आवश्यक ते कागदपत्र वगैरे जे आहेत ते पाठ जोडून आपण आपला आपली प्रवेशिका म्हणजे पुस्तकं, साहित्यकृती आपण यांना पाठवायची आहेत एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे. जर आपण मुंबई किंवा मुंबई उपनगरात राहणार नसेल तर, आणि मुंबई उपनगरात राहणाऱ्या लोक साहित्यिकांनी त्यांचं साहित्य हे मुंबईच्या पत्त्यावर पाठवायचं आहे. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी, कारण हे खूपच प्रतिष्ठित मानला जातो हा पुरस्कार. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.